माझं नाव रवी गंगाराम इंगळे. मी जन्मापासून इथे धारावीतच राहतो. अदानींनी कोणतीही कल्पना धारावीकरांना दिलेली नाहीये. अदानी कधी धारावीमध्येही आलेला नाहीये ना काही नाहीये त्याचं. धारावीमध्ये न येता त्यांनी सगळं काय घेतलेलं आहे. फक्त सांगितलं जातंय की अदानी करणार आहे. हे न्यूजच्या मार्फत किंवा कुणाच्याही मार्फत सांगण्यात येतं की अदानीने हे बनवायला घेतलेलं आहे. पण अदानी काय बनवणार आहे, किती स्क्वेअर फूटची जागा देणार आहे आणि कुठे देणार आहे ह्याच्या बाबतीत कुणाला काहीही कल्पना नाहीये. कुणालाही विश्वासात घेतलेलं नाहीये अदानीने. आणि असं सांगितलं जातंय की मी स्वतः आता समजा मूळ मालक आहे घराचा, बीएमसी मध्ये महानगरपालिकेत माझं रजिस्ट्रेशन केलेलं आहे. जर मी जर दुसऱ्याला विकली जागा, दुसऱ्याने तिसऱ्याला विकली, तिसऱ्याने चौथ्याला विकली, तर जो चौथा व्यक्ती ज्याने विकत घेतलेली जागा आहे ते सांगतात की मूळ मालकाला घेऊन ये, तेव्हाच आम्ही पात्रता त्याला ठरवू. कारण की त्यांनी विकत घेतलेली आहे, तोही पात्रता ठरला पाहिजे. कारण की सर्वांना जागा सरसकट भेटलेली पाहिजे, कारण की त्यांचंही रजिस्ट्रेशन आहे बीएमसी मध्ये. हे बोलतात की तुम्ही मूळ मालकाला ना, मूळ मालकाने विकून समजा तो गावी गेलेला आहे, कुठे गेलेला आहे, त्यांना कुठून आणणार? मला अशी माहिती भेटलेली आहे की शंभर टक्के जागेपैकी पंचवीस टक्के जागेमध्येच धारावीकरांना, पूर्ण धारावीकरांना टाकले जाणार आहे. पंच्याहत्तर टक्के जागा ही अमराठी लोकांना दिली जाणार आहे. त्यामध्ये गुजराती येतील, मारवाडी येतील, जे काही बाहेरचे असतील त्यांना दिली जाणार आहे. संबंधच नाहीये त्यांचा, ते कधी धारावीत बघितलेही नाहीये. जन्मापासून इकडे या मंदिराच्या पाठीमागे पूर्ण चिखल गाळ होता पूर्ण. इकडे जे आमचे पूर्वज आहेत त्यांनी पूर्ण माती टाकून वगैरे सगळं केलेलं आहे सविस्तर. आज एवढं मोठं मैदान आहे, जे रोजगार चालतो लोकांचा, तो रोजगार देऊ शकतात का ते? रोजगारासाठी जागा देऊ शकतात ते? नाही देऊ शकणार, शक्यच नाहीये देणं. आम्हाला रोजगार पण पाहिजे आणि घर आम्हाला धारावीतच पाहिजे. कारण की असेही सांगतात की दहा किलोमीटरच्या अंतरावरती देणार आहे. मग आमचं स्वतःचं घर दहा किलोमीटरच्या अंतरावरती का आम्हाला इथेच का दिलं जात नाही? आम्हाला आमचं घर स्वतःचं इथेच हवं आहे आम्हाला. आता सध्याला तरी बीडीडी चाळी बीडीडी चाळ जे बनवायला घेतलेली आहे सरकारने, ठीक आहे, ते सरकारने बीडीडी चाळ बनवायला घेतलेली ते म्हाडाला दिलेली आहे. मग धारावी अदानीला का दिली जाते, म्हाडाला का दिली जात नाही? धारावी म्हाडाला द्या तुम्ही, आम्ही मान्यता करतो. म्हाडाने सगळा सर्वे केलेला आहे, मशाल कार्ड दिलेला आहे सर्वांना. जे नरेंद्र मोदीजी आहेत त्यांचे मित्र आहेत म्हणून त्यांना दिली जाते, असं काय आहे का? त्यामुळे इथल्या काही स्थानिक जे स्थानिक प्रतिनिधी आहेत त्यांच्या निवडणुका पुढे ढकलल्या गेल्यात. हे त्याचं हेच कारण आहे का धारावीमुळे ढकलल्या गेल्या का? आम्हाला मूळ आम्ही धारावीचे आहेत, आम्हाला धारावीमध्येच आमचं घर हवं आहे, आमच्या हक्काचं घर धारावीमध्ये हवं आहे. आणि आमचा जो व्यवसाय आहे, व्यवसायासाठी जागाही दिली पाहिजे आम्हाला, जे धंदे आहेत त्यांच्या धंद्यासाठीही जागा दिली पाहिजे. आणि मूळ आम्हाला धारावीमध्ये एक किलोमीटरच्या अंतरावरती दिली पाहिजे, दहा किलोमीटरच्या अंतरावरती नाहीये.